सांगलीत पुन्हा नशेच्या इंजेक्शनची विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश. ट्रेमीमाइंडची 558 इंजेक्शनसह 2,65,000चा मुद्देमाल केलाय जप्त. नशा व उत्तेजनासाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रेमीमाइंड औषधी इंजेक्शनचा साठा जप्त, 6 जणांना अटक. नशा आणि उत्तेजनासाठी बेकायदेशीर वापरल्या जाणाऱ्या ट्रेमीमाइंड औषधी इंजेक्शनचा साठा सांगली पोलिसांनी जप्त केलाय. 2,15,000 किमतीच्या 558 इंजेक्शन्स बाटल्या जप्त करत 6 जणांना अटक करण्यात आली आहे. तरुणांकडून नशा आणि उत्तेजक द्रव्य म्हणून ट्रेमीमाइंड औषधी इंजेक्शनचा वापर होत असल्याचं समोर आलं होतं. सदरची औषधी इंजेक्शन्स ही ऑनलाईन मागवून ती सांगली, कवठे महांकाळ आणि आटपाडी या ठिकाणी जादा दरानं विक्री करण्यात येत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली असून शहरातल्या पत्रकार नगर इथं औषधी इंजेक्शन तस्करी करताना संशयिताला पकडत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं या ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केलाय.